बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar यांनी दिले. राज्यासह केंद्रात तीन पक्षांचं Mahayuti चं सरकार आहे. आगामी निवडणुका Mahayuti च्या माध्यमातून लढवल्या जाव्यात अशी तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची भूमिका होती. मात्र निवडणूक जशी जवळ येते त्यानुसार स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी येऊन भूमिका मांडतात. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवण्याबाबत वेगवेगळे मतप्रवाहही आहेत आणि त्यानुसार निर्णय घेतला जाईल असं त्यांनी काल Pune मध्ये म्हटलंय.
इथं तीन पक्षाचं सरकार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, Shiv Sena, आणि आमच्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाताना आपण Mahayuti मधनं जावं असं आमच्या सगळ्यांची स्टेटमेंट निघालेली होती. परंतु आता निवडणुका जशा जवळ यायला लागल्यात तसं थोड्याशा वेगवेगळ्या भागातले कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे बोलायला लागलेले आहेत. आपल्याला प्रत्येक जिल्ह्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या मतप्रवाह मला जाणवला. निवडून येण्याची क्षमता ज्याला आपण elective merit म्हणतो ते बघून तिकीट द्यायचं असं तत्वतः ठरवलेलं आहे.